Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्याबद्दल माहिती, ती पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रारंभिक जीवन. कुसुमाग्रज यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912ला नाशिकमध्ये झाला होता. त्यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते, परंतु लहान असतानाच त्यांच्या काकांनी त्यांना दत्तक घेतले, ज्यामुळे त्यांचे नाव बदलून विष्णू वामन शिरवाडकर असे ठेवण्यात आले. कुसुमाग्रज यांचे वडील वकील होते. त्यांना 6 भाऊ आणि कुसुम नावाची एक लहान बहीण होती. कुसुम ही घरातली सर्वांची लाडकी होती. एकुलती एक बहीण कुसुम असल्याने त्यांनी कुसुमचे अग्रज अर्थात कुसुमाग्रज नाव धारण केले. तेव्हापासूनच शिरवाडकर हे कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करू लागले. शिक्षण आणि करिअर. कुसुमाग्रजांचे प्राथमिक शिक्षण नाशिकमधील पिंपळगाव या तालुक्यात झाले. पुढील शिक्षण त्यांनी न्यू इंग्लिश स्कूल नाशिक आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबई महाविद्यालयातून पूर्ण केले. 20 वर्षांच्या वयात त्यांनी नाशिकमध्ये दलितांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून अहिंसात्मक आंदोलनात प्रवेश केला. याशिवाय आपल्या जीवनकाळात त्यांनी अनेक सामाजिक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. 20 वर्षाच्या वयात त्यांनी आपला पहिला मराठी कविता संग्रह जीवन लहरी प्रकाशित केला. नंतर नाशिकमध्येच त्यांनी मराठी चित्रपटांसाठी पटकथा लिहिणे सुरू केले. धार्मिक चित्रपट सती सुलोचनामध्ये त्यांनी अभिनेता म्हणूनही काम केले. नंतर काही काळ त्यांनी विविध नियतकालिके आणि वृत्तपत्रांमध्ये संपादक म्हणून काम केले. 1942 हे वर्ष त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारे होते, कारण याच वर्षी मराठी भाषेचे ध्येयवादी लेखक विष्णू सखाराम खांडेकर यांनी कुसुमाग्रजांचा विशाखा हा कविता संग्रह स्वखर्चावर प्रकाशित केला. वि स खांडेकर यांनी कुसुमाग्रजांचे वर्णन करताना लिहिले की कुसुमाग्रजांच्या शब्दांमुळे सामाजिक असंतोष प्रकट होतो, परंतु त्यांच्यामुळे जुने जग नव्या मार्गाकडे जात आहे ही आशावादी श्रद्धा आहे. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सुरुवात चळवळ सुरू असताना ते प्रभात दैनिकात काम करत असत. आपल्या वृत्तपत्रातून त्यांनी गर्जा जय जयकार क्रांतीचा जय जयकार ही देशाला स्फूर्ती देणारी कविता लिहिली. या कवितेतून मराठी भाषेतील स्फुल्लिंग ज्वालाप्रमाणे बाहेर पडले. त्यांची ही कविता वाचून इंग्रज पोलिसांनी त्यांच्या कार्यालयात धाड टाकली. कार्यालयात काम करणाऱ्या लोकांची नावे पाहिली तर त्यात कुसुमाग्रज नाव सापडलेच नाही, कारण रजिस्टरमध्ये कुसुमाग्रजांचे नाव वि वा शिरवाडकर लिहिले होते.
विशाखा या काव्यसंग्रहानंतर त्यांनी अनेक नाटके, कवितासंग्रह आणि कथासंग्रह लिहिले. त्यांचे नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला नाटकांना ज्ञानपीठ आणि पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे मराठी भाषेतील ते दुसरे लेखक होते. याशिवाय त्यांनी अक्षरबाग, किनारा, मराठी माती, प्रवासी पक्षी, श्रावण, जीवन लहरी इत्यादी प्रसिद्ध कविता संग्रह लिहिले. कुसुमाग्रज यांना मिळालेले पुरस्कार. 1987मध्ये कुसुमाग्रजांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या नटसम्राट या नाटकाला 1974मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आला. 1985मध्ये भारतीय नाट्य परिषदद्वारे त्यांना राम गणेश गडकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 1986मध्ये त्यांना पुणे युनिव्हर्सिटीमध्ये द्वारे D.Litt degree देण्यात आली. 1988 साली त्यांना संगीत नाट्यलेखन पुरस्कार देण्यात आला. वि वा शिरवाडकर यांनी 1990 साली नाशिकमध्ये कुसुमाग्रज प्रतिष्ठान नावाची एक संस्था सुरू केली. या संस्थेचे कार्य विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवणे आणि गरीब व दलित लोकांना मदत करणे हे होते. कुसुमाग्रजांच्या मराठी भाषेतील कार्यामुळे त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी दरवर्षी जागतिक मराठी दिन म्हणून साजरा केला जातो. विष्णू वामन शिरवाडकर यांचा मृत्यू. कुसुमाग्रज यांचा मृत्यू 10 मार्च 1999 रोजी 87 वर्षाच्या वयात नाशिकमधील त्यांच्या घरी झाला. मित्रांनो, विष्णू वामन शिरवाडकर अर्थात आपले कुसुमाग्रज मराठी भाषेतील एक प्रसिद्ध कवी म्हणून आजही मराठी वाचक आणि रसिकप्रेमी जनतेच्या मनात जिवंत आहेत आणि मराठी भाषेतील काव्यात त्यांचे स्थान कायमचे अग्रगण्य राहील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. अजून अशाच काही माहितींसाठी तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवू शकता की तुम्हाला कोणाबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.